श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते व राज्यसभेचे खासदार संजय राऊत हे लवकर बरे व्हावेत तसेच त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने सोलापूर शहरातील रूपा भवानी मंदिरात विशेष आरती करण्यात आली. आरतीनंतर शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी बोलताना सुरेश जगताप यांनी सांगितले, खासदार संजय राऊत हे लवकर पूर्णपणे बरे होऊन पुन्हा जोमाने राजकारणात सक्रिय होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात महिला आघाडीच्या कार्यकर्ता तसेच स्थानिक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून संजय राऊत यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. यावेळी शिवसेना शहर संघटक सुरेश जगताप, विद्यार्थी सेनेचे लहू गायकवाड, शहर समन्वयक निरंजन बोधुल, महिला आघाडी शहर संघटक स्वाती रुपनर, शहर उपसंघटक मीनाक्षी गवळी, उपशहर प्रमुख दत्ता खलाटे, सोमनाथ शिंदे, दीपक गवळी, विभाग प्रमुख आबा सावंत, महेश गवळी, अण्णा गवळी, रिक्षा सेना शहर संघटक बाळासाहेब पवार, शाखा प्रमुख राहुल परदेशी, मारुती खानापुरे, लालसिंग राठोड, गणेश शिंदे, विराट रुपनर आदी उपस्थित होते.
शिवसेनेचे नेते व राज्यसभेचे 5 वेळा खासदार झालेले शिवसेना आदरणीय संजयजी राऊत साहेब यांची जी प्रकृती खालवली त्याबद्दल आज सोलापूर शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही आई तुळजा भवानी, रूपा भवानी मातेला साकडे घातलेलं आहे की शिवसेनेसाठी आणि शिवसेनेची मुलूक तोप असणारे संजय राऊत यांची प्रकृती ठणठणीत होऊ दे आणि लवकरात लवकर संजय राऊत साहेब लोकसेवेसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी हॉस्पिटलच्या बाहेर लवकरात लवकर यावा. आणि संजय राऊत असे नेते आहेत की आतापर्यंत जे शिवसेनेतून किती नेते आले किती गेले, पण संजय राऊतनी पडत्या काळात सुद्धा शिवसेनेचे साथ सोडली नाही. अशा शिवसेनेच्या नेत्याला आज 3 महिने त्यांनी जेल भोगला एवढे खासदार असून सुद्धा, आणि अशा नेत्यावर अशी वेळ येणं म्हणजे हे दुर्दैव समजतो. आणि ह्या नेत्याला आमच्या लवकरात लवकर बरे करावा हेच आई तुळजा भवानीकडे आम्ही चरणी प्रार्थना केलेली आहे.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी स्वाती विवेकानंद रुपनर, सोलापूर महिला आघाडी शहर प्रमुख.
आज आम्ही सर्व शिवसैनिक सोलापुरात एकत्र जमलेलो आहोत आणि रूपाभवानी मंदिरात आम्ही आरती केलेली आहे, कारण की आमचे सर्वांचे लाडके खासदार माननीय श्री संजय राऊत साहेब यांना त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि या प्रकृती खालावलेली असल्यामुळे त्यांनी सध्या ॲडमिट होऊन 2 महिने प्रकृतीसाठी आराम घेण्याचं ठरवलेलं आहे. पण सध्याच्या काळात शिवसेनेला त्यांची गरज आहे आणि म्हणूनच आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन आई तुळजाभवानी चरणी तसंच रूपाभवानी चरणी प्रार्थना करण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्ही त्या पद्धतीने आम्ही आरती करून त्यांना त्यांची प्रकृती सुखरूप होऊ देत आणि लवकरात लवकर विरोधकांना त्यांनी सडेतोड उत्तर देण्यासाठी आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये सामील व्हावं यासाठी आम्ही आज सगळेजण इथे आरती केलेलो आहेत आणि त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.